मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी म्हणजेच कालभैरव जयंती बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस च्या निमित्ताने प्रकाशा नगरीत उत्साहाचे वातावरण दिसून आले. येथील ऐतिहासिक श्री कालभैरव मंदिरात पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सकाळच्या सत्रात मंदिरात विधिवत महापूजा व अभिषेक करण्यात आला. त्यानंतर दिवसभर भाविकांनी भजन कीर्तन सादर केले. विशेषतः महिला भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. दुपारी बारा वाजता धार्मिक प्रवचन झाले, ज्यातून त्यांनी कालभैरव महाराजांचे महत्त्व आणि त्यांच्या उपासनेचे फायदे स्पष्ट केले. दुपारी मंदिरात भव्य महाआरती करण्यात आली. यावेळी संपूर्ण मंदिर परिसर जय भैरव बाबाच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. आरतीनंतर उपस्थित हजारो भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मंदिराचे विश्वास मंडळ आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी अथक परिश्रम घेतले. हा उत्सव प्रकाशाच्या धार्मिक परंपरेला अधिक दृढ करणारा ठरला असून भाविकांना कालभैरव जयंतीच्या निमित्ताने एक सकारात्मक ऊर्जा मिळाली. E Marathi news network, Akshay Bhavsar, Prakasha.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.